गुढी कशी उभारायची, गुढीमध्ये काय काय गोष्टी हव्या आहेत, गुढी बांधताना कोणता दोरा, कोणती गोष्ट घ्यायला हवी, तांब्या कोणत्या प्रकारचा असायला हवा, गुढी बांधताना कोणत्या कोणत्या गोष्टी त्याबरोबर लावायला हव्या, कोणत्या प्रकारची साडी असायला हवी, त्याचबरोबर आपण हार घालतो, हार कसा असायला हवा, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्य तुम्ही पेढा, बर्फी, लाडू काही असेल गोड दाखवू शकता, तुपाचा दिवा लावायचा, नारळ तिथे ठेवायचा, खाली गुढीची काठी जी आहे ती खाली जमिनीला लावू द्यायची नाही, खाली एखादं पाट किंवा एखादं वीट किंवा काहीतरी त्याला बॅलन्ससाठी ठेवायचं, डायरेक्ट फरशीला ठेवायचं नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यातला जो तांब्या आहे तो कसा वापरायचा, कोणता वापरायचा आणि त्याचबरोबर त्या तांब्याचं नंतर काय करायचं, हे सगळे व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे. त्यामुळे काळजी असू द्या की तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत, फॉलो करून ठेवा, सगळे उपाय सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. काठी जे तुमची साखरेची गाठ गाठी आहे, कडुलिंब आहे, तुमचं तुमचा तो तांब्या आहे, या सर्वांचा उपाय आपल्या पुढच्या वर्षाला कशी भरभराट आणणार आहे त्याचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फॉलो करून ठेवा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना गुढीपाडवाच्या शुभेच्छा असं लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.